अहो, सरपंच, काय करताय तुम्ही?
अहो, काय झालं तुम्हाला?
काय चालवलं रे आड खाऊ?
काय करताय पण तुम्ही?
काय करताय म्हणजे?
काय चाललं म्हणजे काय केलं?
काय केलं हे काय?
काय आमचा धंदा आहे न काय?
असला धंदा असतोय का? लाज सोडले का तुम्ही पार?
लाजा सोडण्याचा त्याचा काय समज आहे? धंदा करताय, दुसरं काय करायला लागला?
हे बघ, तुला सांगतोय का नाही बरं का, बाहेरच्या गावात तुझी थेरं चालत होती, या गावचा सरपंच आहे मी, इथं नाटकं नाही चालून द्यायचो ही.
मग तिथे इकली म्हणून तुम्हाला जमली. काय गावात काय लागलो मग काय व्हायला लागलं?
तिथं ऐकली. गावात इकायला म्हणजे याचं काय लायसन आहे काय तुझ्याकडं?
मग लायसन कोणाकडे आहे असं?
आवाज खाली करून बोल बरं का, कान फाडीन मी इथं.
आम्ही काय बोलतच नाहीये तुम्हाला पण.
हे बघ, मी बाई माणसाशी बोलत नाही.
हा, बाई माणसाची बोलत नाही.
मध्ये बोलू नको तू.
काय मध्ये बोलू नको?
काय बोलू नको म्हणजे? त्याला भारी काम करते काय तू? का चांगलं काम करते?
काय भारी? चांगलं काम करते का म्हणजे?
आवाज वाढवायला लागली काय तू?
नीट आहे सरपंच, लांब होऊन बोलायचं.
लांबून नाही,
हा, तेच म्हणलं, लांब होऊन
सरपंच,
तू मध्ये बोलूच नको.
बोलायचं. तेच म्हणलं.
सरपंच, सविस्तर बोला.
तू काय
हा.
तुम्हाला काय असं काय हे नाही.
गावात
सरपंच आता झालात तुम्ही काय?
आता झालं मग तू आता काय आधी सरपंच?
नाही तेच ना, पहिले होणारे होऊन गेले तर.
सरपंच कोणी काय असं त्याचं काय घेणं देणं नाहीये.
नाही नाही, इथं तू काय मोठा हरिपाठ चालवलाय काय?
पण तुम्ही आमच्या धंद्याला लाथ मारण्याची गरजच नव्हती.
काही केलं तरी धंदा आहे ना त्यो.
धंद्याला काय करणार रे तू?
माझा धंदा आहे. लाथ मारू नका बरं का सरपंच, सरपंच तुम्हाला सांगायला लागले मी.
10 वेळा तुला सांग.
सविस्तर बोलायला तोंड दिलेलं आहे सरपंच तुम्हाला. काय गावचे अख्खं गाव दारू पित आहे पहिल्यापासून, तेव्हा काय झोपी गेलता काय सरपंच?
काय बोलायचंय तुझ्याशी? इथं माझ्या गावात दारू विकायची नाही काय?
हा, मग आतापर्यंत काय केलंय सरपंचानं? तुम्हाला दोन मतं भेटलेले आहेत आमचे पण, एवढं लक्षात असू द्या.
2 मतं दिले म्हणजे काय बाप झाला काय तू माझा? तुझ्या 2 मतांनी मला काय फरक पडत नाही, नीट सांगतोय तुला.
कसं बोलताय?
अहो सरपंच, पण आमचं त्यावर पोट पाणी आहे आमचं, तुम्ही त्यावर लाथ मारताय तुम्ही. हा,
अरे पोट पाणी आमचं पण असतंय, पण कशावर? ह्याच्यावर असते का? काम करा ना रानात जाऊन, कष्ट करा की रानात खुरपायला जा.
तेवढ्याने तेवढ्याने जर आमचं पोट भरलं असतं तर कशाला आम्ही असे कामं केले असते? हा,
बाकीचे नाही लोक मजुऱ्या करीत का? बाकीचे लोक मजुऱ्या नाही करीत का? हेच धंदे करतात. अरे लाजा वाटू द्या थोडाफार. अरे तुमच्यामुळं गावातली एक पिढी अख्खी बाद व्हायची. बाहेरच्या गावात बघता ना तुम्ही काय कुठाने झालेत. अरे दारूमुळे गुन्हेगारी होती, लोक पिऊन काय काय उद्योग करतात. माझ्या कानावर आले लोकांच्या कंप्लेंटी. या रस्त्यानी पोरींना चालता येईना, बिवडी म्हणतात इथं येऊन काय काय उद्योग करतात, काही बोलत पिऊन पडलेले असतात रातची. कोण जबाबदार उद्या काय कमी जास्त झालं तर?
आम्ही काय त्या सरपंच आता धंदा करताय, काहीतरी पोटा पाण्यासाठीच करताय ना आम्ही पण.
पोटा पाण्यासाठी तुला मी म्हणलो होतं आधी ग्रामपंचायतीमध्ये ये, तुला काम देतो मी, झाडू मार.
हो.
तुला झाडू मारायची लाज वाटते ना? ऑफिसमध्ये बस तिथं, फायली बिली कोण आले काय आले, कोणाची काम आडल्यात कर ना तिथं.
त्याचा पेमेंट किती होता? 9,000 रुपये. पहिला होता का दिवसाला 300 रुपये तुम्ही दिले होते आम्हाला, काहीतरी भागलं होतं का आमचं?
मग किती
सांगा बरं.
अहो तो 9,000त काम करेल, तुम्ही खुरपायला जा, 9 9 18,000 तर होते ना.
लेकर बाळ आहेत मला बी.
दुसरा काहीतरी धंदा करा, दुकान टाका एखादं छोटं मोठं. अरे ग्रामपंचायतच्या किती स्कीम आहेत, मी देतो ना तुला एखाद्या स्कीम मध्ये दुकान बसून. तसलं कर ना, का हेच करायला पाहिजे?
आणि परत एकदा सांगतोय, चुकीची कामं करताय पण आवाज वाढवायचा नाही हं. गावचा जबाबदार सरपंच आहे मी. परत जर मला असले उद्योग दिसले तुमचे तर माझ्या एवढा वाईट कोण नाही. आत्ता तरी एकटा आलोय, पुढच्या वेळी डायरेक्ट पोलीस घेऊन येईन मी. मग जायचं डायरेक्ट.
नाही हो सरपंच, असं काय करू नका.
नाही नाही, मग पोलिसांना सांगायचं.
आमचं पोट पाणी होतं त्याच्यावर म्हणून आमचं चाललंय. आता एवढं सगळं व्हायला लागलंय म्हणलेस मग आम्ही पण नाही असं काही करणार. आम्हाला तरी वाटतं का काय लोकांचं वाटलं व्हावं म्हणून.
काय काय टाकतात यात?
काय नाही, आपलं गुळ नवरस वगैरे, गुळ वगैरे ते असतं.
चांगलं असतं कधी?
चांगलं नसतं ते.
चांगलं नसतंय पण आता काय.
नाही नाही, उद्या तुम्हाला पोरं बाळ झाली, त्यांना पाचता का थोडं थोडं?
त्यांना कशाला सगळं सवय लागते.
मग लोकांना कशाला पाचता? त्यांना जीव नाही का? घरदार संसार आहेत ना. कुठं काढतोय हातबट्टी?
तिकडं आपलं डोंगराच्या खाली.
डोंगराच्या खाली का?
हम्म.
हा, तरी चालत होता बाका बाका जाळ तिकडे. उद्या ते बी तोडून टाकणार मी सगळं. आणि परत तुमचे कारनामे दिसले ना असले काय, गाठ माझ्याशी, एवढं लक्षात ठेवा. देवातून ते सगळे.
करतो सगळं.
चल चल कर पालतं.
घ्या ती बाबा.
ए, हात नाही लावायचं त्याला. ए सोड, उद्या पालतं सगळं. आणि परत हे असले कुठ काय सांगितलेलं कळत नाही काय?
अहो सरपंच,
सुधरा जरा, नीट वागा. उद्या पोरं बाळ तुमची हेच उद्योग करते, गुन्हेगार म्हणून जन्माला घालायची का पोरं?
कशाला घालता?
अहो सरपंच, पण लोकांना बी कळलं पाहिजे ना. आम्ही ह्या गावात विकतोय म्हणून तुम्ही आम्हाला येऊन बोलला, पण गावच्या लोकांना बी कळलं पाहिजे ना की इथं येऊन तुम्ही ह्याच गावचे सरपंच आहेत.
मी सरपंच कुठल्या गावचं आहे? मग मी इथंच बोलणार.
पण आम्ही काय म्हणते माहिती का, आपले दुसरे गाव उभे आहेत ना, तिथं पण जाऊन तुम्ही असं सांगितलं पाहिजे सगळ्याला. आम्हालाच नाही, आम्ही तसं आता बंदच करतो, इथून पुढे आम्ही नाही ती विकत. चुकलं आमचं, आम्हाला माफ करा.
ती दुसऱ्या गावच्या लोकांची जबाबदारी त्यांच्याकडं. उद्या तुम्ही म्हणतात पाकिस्तानला जाऊन लढाई करा, ती करू का मी? हा, माझ्यावर जाऊन जनतेने जी जबाबदारी दिली ती पार पाडतोय. मला कुणाशी वाईटपणा घ्यायला लागला ना तरी चालेल, एकदाच सांगतोय, सुधरा जरा.
असं थोडं उचलत नाही. काय बाई सरपंच आहे खरंच. आपल्याला बरं सांगायचं कळलं तर अख्खं गाव सोडून दुसऱ्या दुसऱ्या गावात काय ऐकत नाही काय दारू?
जाऊ दे आता.
हा,
काय सरपंच आहे.
आपल्या पोट पाण्यात झालं का नाही आता? चला घरात.
जाऊ.